नमस्कार शेतकरी मित्रांनो, आण्णा बडे भुजल सर्वेक्षण महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. तर आपण आलेलो आहोत ambajogai शहर. अंबाजोगाईपासून एक दहा ते बारा किलोमीटर अंतरावर वाघाळवाडी हे गाव आहे आणि ह्या गावामध्ये आपल्याला बोरचा पॉईंट शोधायचा आहे. ज्येष्ठ आता आपण ह्या जागेवर पोहोचलेलो आहोत. हे पूर्ण जे ग्रीनवाला झोन दिसायला लागला आहे ह्याच्यामध्ये आपल्याला बोरचा पॉईंट शोधायचा आहे. ज्येष्ठ आता पोहोचलेलो आहोत. आता इथून पुढे आपल्याला बोरवेलचा पॉईंट शोधायचा आहे. एक एकर सव्वा एकरच्या आसपास क्षेत्र आहे, पण प्रॉब्लेम असा आहे की आजूबाजूचे बोर आजूबाजूच्या क्षेत्रामध्ये बोरवेल झालेले आहेत आणि चारशे साडेचारशे पाचशे फुटाचे बोरवेल आहेत, पण तेवढं काही समाधानकारक पाणी आज रोजी ह्या क्षेत्रामध्ये नाही. तर चला बघूत आता कुठल्या भागात आपल्याला बोरवेलचा पॉईंट निघतंय आणि पाण्याचं प्रमाण काय निघतंय हे एक अर्ध्या ते पाऊण तासात कळून जाईल. आपल्याला यूज करायचं आहे हे जी आर वाॅटर डिटेक्टर मशीन, हे नारळ, कॉपर रॉड आणि पी क्यू डब्ल्यू टी. एक चार ते पाच मेथडनं आपल्याला बोरवेलचा पॉईंट शोधायचा आहे. बघूत आता काय पाण्याचे प्रकार मिळतंय, कसा मिळतंय, लाईन मिळते का पडदा मिळतंय ते आपल्याला एक तासामध्ये कळून जाईल. चला तर पाणी बघायला सुरुवात करूत. ओके, तर शेतकरी मित्रांनो, जवळपास आपण नव्वद टक्के क्षेत्र चेक केलेलं आहे आणि दोन एक ते दोन लाईन एम टी निघालेले आहेत. आता तिसरी लाईन मिळालेली आहे आपल्याला, पण त्याच्यामध्ये पाण्याचा प्रेशर कितपट आहे हे आपल्याला कन्फर्म झालेलं नाही. पण दोन लाईनमध्ये उन्नीस वीस पाणी आहे, तेवढं काही खात्रीशीर पाणी नाही दोन लाईनमध्ये. तिसरी लाईन प्रेशरची आहे, पण कितपट पाणी मिळेल चेक केलेलं नाही, पण तिसऱ्या लाईनमध्ये पाणी मिळण्याचा चान्स आहे. बघूत आता आपण त्या जागेवर जाणार आहोत काही वेळामध्ये. मशीन त्या डायरेक्शनमध्ये दाखवते, मशीन त्या डायरेक्शनमध्ये दाखवते मशीन, जेणेकरून त्या भागात पाण्याचा सोर्स आहे असं दर्शवते. चला तर मग त्याच डायरेक्शनमध्ये आपण जाऊत. त्या डायरेक्शनमध्ये बरोबर त्या डायरेक्शनमध्ये आपण निघालेलो आहोत, ज्या डायरेक्शनमध्ये आपल्याला पाणी मशीननं दाखवलेलं आहे, दर्शवलेलं आहे. चला तर मग त्या डायरेक्शनमध्ये चलूत. आणखीन मशीनची काही मुवमेंट नाही. मशीनची ज्या मशीन डायरेक्शन दिलेलं आहे त्या डायरेक्शनमध्ये आपण निघालेलो आहोत. बघूत आता त्या डायरेक्शनमध्ये कितपट पाणी मिळतं ते. मशीन कसलाही रिस्पॉन्स देत नाही.
आणखीन मशीन आपल्याला रिस्पॉन्स देत नाही, पण डायरेक्शन तर आपण तेच धरलेलं आहे, त्याच डायरेक्शनवर आपण चाललेलो आहोत, पण मशीनचा आणखीन रिस्पॉन्स काहीच मिळालेला नाही. या ठिकाणी पाण्याचा सोर्स आहे, ह्या ठिकाणी पाण्याचा सोर्स आहे, जेणेकरून ह्या ठिकाणी मशीन चांगली रोटेट होते. इतक्या वेळामध्ये कसलीही मशीन रोटेट झालेली नाही. ह्या जागेवर पाण्याचा सोर्स समाधानकारक लागण्याचा चान्स आहे आणि पाण्याची लाईन पण भरलेली आहे. ह्या जागेवर एक एकर क्षेत्र आहे आणि एकदम मधोमध बोरवेलचा पॉईंट निघण्याचा शंभर टक्के चान्स आहे, एकदम शेताच्या मधोमध. बघू आता बाकीचे प्रोसिजर करून आपल्याला ह्या जागेवर कितपत यश मिळतं ते कन्फर्म केलं जाईल एक पंधरा ते वीस मिनिटामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास आपण पूर्ण क्षेत्र चेक केलेलं आहे आणि पॉईंट पण जवळपास निघालेला आहे. ह्या जागेवर बोरवेलचा पॉईंट आहे, ह्या जागेवर बरोबर मशीन पॉईंटवर आल्याच्या नंतर रोटेट व्हायला सुरुवात होते ह्या जागेवर. तर ह्या ठिकाणची खोली वगैरे निघालेली आहे. काही वेळामध्ये आपण पिको डब्ल्यू टीचे जे फ्रॅक्चर, जे टप्पे, लेअर जे आहेत एक पाच ते दहा मिनिटात आपल्याला कळवण्यात येतील, सांगण्यात येतील. चला तर मग पिको डब्ल्यू टीचे टप्पे काही वेळामध्ये शेअर करू. तर शेतकरी मित्रांनो, ह्या ठिकाणी डब्ल्यू टीचे टप्पे आलेले आहेत, फ्रॅक्चर आलेले आहेत ह्या जागेवर. तर ह्या ठिकाणचे टप्पे, फ्रॅक्चर, लेअर आहेत. ह्या ठिकाणचे सुरुवातीला आहे पन्नास फूट, शंभर, दोनशे, दोनशे पन्नास, तीनशे, तीनशे ते दो चारशे पंच्याहत्तर पर्यंत लूज राणा आहे आणि लूज रानातच पाणी आणखी वाढणार आहे. जवळपास सहा ते सात फ्रॅक्चर आहेत, पण त्याच्यामधून तीन ते दोन ते तीन हे असे फ्रॅक्चर कोरडे जाणार आहेत. पडदा बदलणार पण पाणी येणार नाही. पण त्याच्यानंतर तीन ते चार वेळेस ह्या जागेवर पाणी लागणार आहे. तीन ते चार वेळेस पाणी थोडं थोडं लागल आणि पाणी मात्र समाधानकारक, कमीत कमी दीड इंच लक लागली तर त्याच्यापेक्षा जास्त पाणी लागू शकते. आज दिवसभरात किंवा आज संध्याकाळी गाडी लागेल, रिझल्ट येईल, आपण शेअर करू. एकंदरीत समाधानकारक पाणी लागण्याचे चान्स आहे. पण सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असा आहे, जवळपास आजूबाजूला सहा ते बोर किती झालेत आजूबाजूला सहा बोरवेल झालेले आहेत, पण एकाचाही बोरवेल समाधानकारक चालत नाही. त्यांना आपण एक जुना बोरवेल दिला आहे सहा ते सात वर्षाखाली, ते मात्र आज पण चालतंय. पण त्या ह्या एरियामध्ये आजूबाजूला सहा ते सात बोरवेल फेल आहेत, जेणेकरून इथं कसलंही पाणी, आता मी हो काही ढाळे आहेत, ढाळे खाण्यासाठी, ढाळे भिजवण्यासाठी पाणी मागितलं, पण ढाळे भिजवायला देखील इथं पाणी नाही. शेळ्याला पाणी पाजविण्यासाठी एक बकेटवर ठेवलेलं आहे, तेवढं पाणी ढाळे खाण्यासाठी, म्हणजे इतकं बिकट परिस्थिती ह्या एरियामध्ये आहे. चला तर मग ह्या ठिकाणी पॉईंट दिलेला आहे, एक दोन दिवसामध्ये रिझल्ट येईल, आपण शेअर करू.